या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी माझ्या मुस्लिम बांधवांना छोटासा संदेश देणार आहे. तरी वंचित बहुजन आघाडी आज महाराष्ट्रात अतिशय जोमाने काम चालू आहे वंचित बहुजन आघाडीचं. तर आज महाराष्ट्रात 48 लोकसभेच्या जागा आहेत. 48 लोकसभेच्या जागापैकी या इतर पक्षांना एकही मुस्लिम उमेदवार द्यावा नाही वाटला. त्यांना मुस्लिमांचं मत हवंय, पण त्यांना मुस्लिम उमेदवार नको. महाराष्ट्रात किमान 2 कोटी मुस्लिम आहेत. या 2 कोटी मुस्लिमांना केवळ किड्या आणि मुंग्याची ही संज्ञा देत आहेत, किडे मुंगे समजत आहेत. यांना फक्त मुस्लिमांचं मतदान पाहिजे, यांना मुस्लिमांचा प्रतिनिधित्व नको. तर या सर्वांना तोंडात चपराक मारण्यासारखी गोष्ट आहे बांधवांनो. मुस्लिम बांधवांना बाळासाहेब आंबेडकर यांनी एक नव्हे, दोन नव्हे, 5 उमेदवार दिलेले आहेत. 5 खासदार बाळासाहेबांनी दिलेले आहेत. ज्या ज्यावेळी मुस्लिम बांधवावर अन्यायाची वेळ येते किंवा कुणी अंगावर धावून येतं, त्यावेळेस एकमेव बाबासाहेबांचा वाघ बाळासाहेब आंबेडकर मुस्लिमांच्या मदतीला येतात. ही बाब मुस्लिमांनी लक्षात घ्यावी. यापुढे मागच्या 10 वर्षापासून बाळासाहेब मुस्लिमांशी सोबत दोस्ती करण्यास उत्सुक आहेत, पण मुस्लिम समाज जर त्यांच्या हाकेला ओ देत नसेल तर पुढल्या वेळेस तुम्हाला वाचवायला कुणीही येणार नाही, हे मुस्लिम बांधवांनी लक्षात घ्यावं. ज्यावेळेस CAA NRCचा मुद्दा आला त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर स्वतः मैदानात उतरून त्या मुद्द्याचा विरोध केला. त्याच्यानंतर ज्यावेळेस मुस्लिमांना कोर्टाने सुद्धा 5% आरक्षण दिलं होतं, हे आरक्षण या काँग्रेस सरकारनं, राष्ट्रवादी सरकारनं कोर्टानं दिलेलं मान्य केलेलं आरक्षण यांनी लागू केलं नाही आणि त्या आरक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः मंत्रालयावर धडकले. त्यानंतर ज्यावेळेस भोंग्याचा विषय आला, आजानच्या मस्जिदचा भोंग्याचा विषय आला, त्यावेळेस कुणीतरी भोंगे पट्टू आला होता. त्यावेळेस आमचे बाळासाहेबाचे वाघ सुजात भाई आंबेडकर म्हणले की तुझे पोरं आण ती भोंगा वाजवायला, आमच्या बहुजनाचे पोरं वापरतो का मुस्लिमांच्या विरोधात? त्यावेळेस मुस्लिम समाजाच्या मदतीला सुजातभाई आंबेडकर आले. कोणी वाघ ह्या काँग्रेसचा आला नाही, राष्ट्रवादीचा आला नाही, सेनेचा आला नाही. त्याच्यानंतर असे कितीक उदाहरणं सांगावेत. मागच्या वेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद येथे मुस्लिम उमेदवार अलायन्स करून दिला होता आणि अलायन्स केल्यानंतर मुस्लिमांनी मतं केले, मुस्लिमांना मतं केली तर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण औरंगाबादचा खासदार होता. आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात यावेळेस या निवडणुकीत कोणी उमेदवार दिला का? मुस्लिम उमेदवार दिला का? दिसला का तुम्हाला कुठं? काँग्रेसनं दिला का? राष्ट्रवादीने दिला का? मग राष्ट्रवादीला काँग्रेसला फक्त मुस्लिमांचे मत हवेत, उमेदवार का नको हे विचारायला मुस्लिमांचं डोकं का तयार होत नाही, हे या स्टेजवरून बोलतो मी. बाळासाहेब आंबेडकर यांनी या लोकसभेच्या निवडणुकीत 5 मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत. यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी मुंबईसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष अबुल हसन खान नावाचा व्यक्ती दिलेला आहे आणि त्यांना लोकसभेची दक्षिण उत्तर मुंबईमधून उमेदवारी सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचं महत्त्वाचं पद प्रदेश प्रवक्ते पद फारुख अहमद साहेब यांना दिलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा,
वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.